पाकिस्तान हा भिकारी देश आहे आणि त्याची जागा आम्ही दाखवून देऊ असा इशारा मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिलाय. पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबांना प्रत्येकी 50 लाख रुपये देणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. ते सांगलीत बोलत होते.
या 44 जवानांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. कोणीतरी असं म्हटलंय, अब जो नगाड़ा बज ही गया है सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. आता ही वेळ आली आहे.
पाकिस्तान हा भिकारी देश असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय आणि त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. तर शहीद जवानांना जवळपास 50 लाखांची मदत करण्याची घोषणा सुद्धा त्यांनी केलेली आहे. पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून देऊ असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी यावेळी म्हटलंय.